वन फिफ्टीला दे ना, मला चॅलेंज आहे, प्लीज.
हा मी तुला अडीचशे कमी फॉलो करतो म्हणून मला बोलला.
<laughs> फॉलो करतो म्हणूनच कमी कर ना. हे क- हे तुम्ही अ, जर म्हणजे सगळ्याचे मिळून मला टू फिफ्टी मध्ये देत असाल तर मी हे घेते. काय फिफ्टी रुपीज जर कमी करायचे आहेत.
फिफ्टी कसं झालं ताई? Sixty five.
हा, sixty five.
Sixty five it's too big amount for me.
नाही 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 नाही, देऊन टाका आता, काय चॅलेंज आहे मला.
अरे नाही ना ताई, नाही नाही, बरोबर आहे, पण एवढं खूप जास्त आहे.
<laughs>
<laughs> ठीक आहे ना ताई, आम्हा आम-
सो प्लीज <laughs> दे. दिलेलं आहे आपल्याला. हा विसरण्याचा प्रॉब्लेम, ह्याचं मी काय करू? मी चप्पल दुकानात विसरली आहे, पैसे देऊन आली आहे मी. आणि हे मी असे घोळ आयुष्यात घालत असते. हे माझा नवरा बघेल तर म्हणाल का तिकडे पण हे केलंस तू, कसं यार माझं कसं होणार आयुष्यात एवढं.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, दादर हे माझं फेवरेट आहे आणि दादरमध्ये मला शॉपिंग चॅलेंज करणं नेहमीच आवडतं. हजार रुपये आहेत. कोण आहे अभिनेत्री हे तुम्हाला माझ्या थंबनेलवरनं आणि पहिल्या प्रोमोवरनं कळालंच असेल ना. सो तुम्हा सगळ्यांची लाडकी आणि मी तिची ओळख खास ही करून देते की ती चिडकी रागिष्ट गर्लफ्रेंड आहे. सो आपण खूप खूप स्वागत करूया सोनाली गुरवचं.
हॅलो.
खूप खूप स्वागत. कशी आहेस?
आणि काय माझी ओळख आहे रागिष्ट.
<laughs>
बरं, मी रिअल लाईफ मध्ये एवढी रागिष्ट वगैरे नाहीये, ती फक्त एक कॅरेक्टर आहे.
नाही,
आणि लोक भेटल्यावर पण असंच भेटतात की तू का छळतेस एवढं लोकांना वगैरे.
<laughs>
मी तशी नाहीये.
म्हणजे नवऱ्यासोबत
मी दूर <laughs> नवऱ्यासोबत पण नाही, माझ्या नवऱ्याला वेळच नसतो. तो शूटिंग मध्ये इतका बिझी झालाय की आम्हा दोघांना भांडायला पण वेळ नसतो.
नसतो का भांडायला वेळ?
नाही,
पण मग जेव्हा भेटतो तेव्हा भांडतेस का त्याच्याबरोबर, तुला वेळच नाही वगैरे?
हा भांडणं तर होत असतात, कारण तो काही ना काहीतरी घोळ घालत असतो आणि त्याच्यावर मग त्याला बोलावं लागतं.
हा, बघितलं रियालिटी. <laughs> सो तुझं खूप खूप स्वागत lokmat sakhiमध्ये पुन्हा एकदा. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्री स्पेशल एपिसोड शूट करतोय.
हम्म.
शॉपिंग चॅलेंज सगळ्यांचा फेवरेट आहे आणि आज आपली सगळ्यांची फेवरेट सोनाली आहे आपल्यासोबत. आणि हे आहेत हजार रुपये. हजार रुपयामध्ये तुला कमीत कमी पाच वस्तू घ्यायच्या आहेत.
ओके.
रंग आहे लाल, दिवस आहे दुसरा आणि पाच वस्तू खरेदी करायच्या आहेत, त्या पण अजून एक चॅलेंज देते पंचवीस मिनिटांमध्ये.
लाल.
ट्वेंटी फाय.
पंचवीस मिनिट शॉपिंग करायला मला आवडते, पण हे जरा जास्तच टफ आहे पंचवीस मिनिटांमध्ये वगैरे.
<laughs>
पाच वाजता.
ओके, पण कमीत कमी कमीत कमी तू जास्त पण घेऊ शकतेस किंवा पैसे सेव्ह पण करू शकतेस, पण कमीत कमी पाच वस्तू घेऊन तुम्हाला पुन्हा पानेरीच्या इथे भेट.
ओके
आपण आता दादर वेस्टला आहोत, पानेरीच्या इथे. इथून सुरुवात करूयात आपण. सो हे घे थाउजंड रुपीज आणि तुझी वेळ सुरू होते आता. चलो, ऑल the best.
ओके, चलो.
नवरात्री आहे तर.
सगळे आहे ना एका समोर.
ह्याची काय प्राइस आहे?
Three fifty.
Three fifty, two हंड्रेडला द्या.
भाव नाही करायचा, फिक्स रेट.
टू हंड्रेड पर्यंत वगैरे अशी.
फिफ्टी कमीत कमी.
टू हंड्रेड नाही, टू फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे आमच्याकडे. बघा, हे अडीचशे रुपयाला आहे, हे चारशे रुपयाला आहे, साडेतीनशे रुपये.
अडीचशे रुपये,
हे
अडीचशे रुपये.
Two fifty, four hundred, three fifty. Fix rate, no bargaining, no exchange, no return.
कितीला?
हे साडेतीनशे रुपयाला आहे, थ्री फिफ्टी.
साडेतीनशे नाही, टू हंड्रेड बरोबर आहे.
फिक्स रेट, बार्गेनिंग होतच नाही आमच्याकडे.
टू फिफ्टी आले कमीत कमी, हे टू फिफ्टी आले.
पण मला पूर्ण लाल हवाय ना.
पुन्हा लाल नाही.
किती पण घ्या, आमच्याकडे रेट होतच नाही madam.
Please please please, last two fifty.
नाही मॅडम, रेट होतच नाही. हे बघा, आमच्याकडे सगळं लिहिलेलं आहे, fix rate, dupatta, no exchange, no return, सगळं लिहिलेलं आहे. टेन्शनवाला कामच नाही आमच्याकडे.
एक्साइट करीस बाबा, जय मयूर जय एक्साइट करीस.
<laughs>
नाही ना, चा पाच ته ايندو ئي نه هن ۾ ته ڇا ڏيندس هن کي؟
उहो चवई थी.
काय कळत नाहीये, पण ते नाही रेडी नाही होत आहेत बार्गेनिंग करायला.
ओनली हे बघा ते.
ठीक आहे, मग हे द्या. Three hundred,
नाही मॅडम, आमच्याकडे रेट होतच नाही मॅडम, आम्ही रेट करत
three hundred please. Three हंड्रेडला मिळालंय. चला, हा इयरिंग्स
मर गए ना तो लड़कवा ने बैठाया हुआ.
खूप सुंदर आहेत आणि लाल रंगाचे आहेत. अजूनही आहे तिकडे, पण बघूया. क्या प्राइस है? Hundred rupees. Okay, इसका प्राइस कम है क्या?
हाँ हाँ, ये फिफ्टी फिफ्टी वाली.
इस ये फिफ्टी वाला है. ओके, सो एक मिनिट रुको.
हाँ चलेगा, आप देख लीजिए आराम.
हे खूप सुंदर आहेत आणि हे बजेटमध्ये पण आहेत. सो येस, मी हे घेते. ये दे ना. आताचे दोनच गोष्टी झाल्या आहेत आणि मला काय कळत नाहीये की मी अजून काय घेऊ. रेड कलरचं.
एक मिनट.
हा हा, सो चला. रेड कलर का कुछ है टॉप वगैरह? इसका क्या प्राइस है?
Two fifty.
Two hundred को दे दो.
कितना एक ही चाहिए?
हाँ, I think हे चांगलं आहे. हे चांगलं वाटतंय जास्त, पण हा I guess मरून कलर मध्ये जातोय.
डार्क रेड आहे, हा लाईट आहे.
पण I think हा चांगला दिसतोय. ये दे ना.
टू हंड्रेड, हाँ टू हंड्रेडच, टू हंड्रेड को ही ये मैंने डन किया है.
टू हंड्रेड ही दो मैडम.
<laughs> इसमें ही डालो,
छुटे दो ना.
छुट्टा नहीं है, फिर वन फिफ्टी को दो.
वन फिफ्टी में वो मेरे को नहीं है.
ओके, तीन गोष्टी झालेल्या आहेत आपल्या. ओके, ते दाखवा. त्या बाजूचे रेड कलर आहे ना तो?
तुम्ही सोनाली मॅडम आहे का?
हो. <laughs> हे पूर्ण रेड नाहीये बट स्टील हे रेड आहे.
फॉलो करतो मला.
सो ह्याची काय प्राइस आहे?
दोनशे पंचावन्न तुम्हाला.
वन फिफ्टीला दे ना, मला चॅलेंज आहे प्लीज.
भाऊ काय मी तुला अडीचशे रुपये फॉलो करतो म्हणून मला बोलला. हा हा मग कमी करूनच सांगितलं मॅडम, जास्त नाही.
फॉलो करतो म्हणूनच कमी कर ना.
मी तीनशे पण सांगितले असते तुम्हाला, असं बघून नाही सांगितलं.
ओके ओके, टिकल्या दिसतायत. आपल्याकडे अजून टू फिफ्टी उरले आहेत आणि मला पाच वस्तू घ्यायला सांगितलेल्या, बट स्टील आपण एक्स्ट्रा घेऊ शकतो. सो मी टिकली घेणार आहे आणि हे खूप सुंदर असं, ओ वाव, इसका क्या प्राइस है? हम्म, हे खूप सुंदर असं दिसतंय. ह्याची काय प्राइस आहे?
हे ninety five one ninety
Ninety five. So yes, हे मला एक आवडलंय. आणि मला बँगल्स दाखव ना. हम्म,
हे असे
ह्याची काय प्राइस आहे?
Fifty rupees dozen.
Fifty. हे फिफ्टीला आहेत आणि मला खूप आवडले, खूप सुंदर दिसत आहेत. नाही, हे आवडले मला. हा लाल रंग पण आहे. सो
बिंदी वगैरे
हा रेड कलर ते बघ, ती ती दे.
प्लेनमध्ये
हा टिकल्या चंद्रकोर आवडतात मला, पण चंद्रकोर ऍक्च्युली थोडा चॉकलेटी कलर मध्ये आहे. सो हे सुंदर आहे, हे घेते मी.
इयरिंग्स वगैरे काय?
हम्म, आणि नेल पेंट रेड मध्ये पण बरेच रेड कलर असतात. सो मला हा डार्क रेड मला असं वाटतं की सुंदर दिसेल.
हम्म सो येस, हा घेते मी. डन. दोन मिनिटात, दोन मिनिटात बिल कर. एक मिनिट, तीनशे पंधरा झाले आणि आपल्याकडे टू फिफ्टीच आहेत. सो मी एक काम करते, अं, हे कॅन्सल कर. येस,
तुम्हाला ते हवंच होतं ना?
हा पण ठीक आहे. हे तीन हे तीन महत्वाच्या वस्तू वाटतायत मला त्या एकापेक्षा.
ते पण जास्त महत्वाचं आहे. तुम्ही आले ते बघून आले ना आतमध्ये दुकानात.
<laughs> नाही नाही, पण हे हे बँगल्स आणि नेलपेंट मला आवडली, सो म्हणून.
ते किती आहे?
आणि तिच्याकडे टू फिफ्टी.
वन ट्वेंटी, फक्त वन ट्वेंटी बस.
येस, तुम्ही काही कमी पण नाही केलं.
हे हे डेफिनेटली नको.
हे क हे तुम्ही जर म्हणजे सगळ्याचे मिळून मला टू फिफ्टी मध्ये देत असाल तर मी हे घेते.
टू फिफ्टी खूप जास्त होणार म्हणजे ॲक्च्युली <laughs>
<laughs> काय फिफ्टी रुपीज जर कमी करायचे आहेत.
फिफ्टी कसं झालं ताई? Sixty five sixty five it's too big amount for me.
हा, sixty five. नाही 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 नाही, देऊन टाका आता, काय चॅलेंज आहे मला.
अरे नाही ना ताई, नाही नाही, बरोबर आहे, पण एवढं खूप जास्त आहे. <laughs>
दे दिलेलं आहे आपल्याला.
सांग ना, पाणी प्यायचं आहे?
नाही नाही नाही, thank you.
पाणी देऊ?
चला तर वेळ पण येस वाजले चार. आपण डॉट सगळं संपवलंय. तर मला सायली पानेरी जवळ थांबली असेल तर मग मी सायलीला भेटायला जाते. चला. हा विसरण्याचा प्रॉब्लेम, ह्याचं मी काय करू? मी चप्पल दुकानात विसरली आहे, पैसे देऊन आली आहे मी, आणि हे मी असे घोळ आयुष्यात घालत असते. हे माझा नवरा बघेल तर म्हणाल का तिकडे पण हे केलंस तू. कसं यार, माझं कसं होणार आयुष्यात एवढं सगळंच कसं विसरते मी. अरे दादा, मी चप्पलच नाही घेऊन गेली.
हा, मग तेच तुम्हाला बोलतो, ते ताई पुढं चालले. मी ते टाइम होऊन चालले.
सॉरी सॉरी सॉरी, माझ्या लक्षातच नाही आहे.
मी ताईंना बोललो ते. हा, हे कधी टाकणार?
दे दे असंच दे,
नाही, पहिले का नाही, हे कधी टाकणार युट्यूबला?
राहू दे, पिशवी नको.
चालेल, चला, thank you madam.
Thank you. चला चला लवकर चला, सायली थांबली आहे तिकडे. झालंय झालंय, I am so सॉरी, उशीर झालाय कारण एक वस्तू मी विसरली आहे तिकडे.
झालंय का? ओके, हो का?
हो, आणि ती आता आणली मी जाऊन परत.
Okay, so you are two three five minute, दोन ते तीन मिनिटांचा लेट.
हे महत्वाचं आहे काकींचं. काकू एक मिनिट शूट चालू आहे.
त्यांच्या संधीत आहेत.
अहो तुम्ही रमलात, शूट चालू आहे.
शूट चालू आहे ना. मस्त. आणि हे खरं बायकांचं मस्त बघितलं आपण. मस्त तर दोघी छान गप्पा मारत होत्या.
हो.
दोन तीन मिनिटांचा लेट झालेला फक्त, it's ओके बट माफ.
हम्म. नाही, ऍक्च्युली काय झालं, मी चप्पल आहे ना विसर मी विसरते. मी सगळीकडे, मी यासाठी खूप फेमस आहे की मी मोबाईल बऱ्याचदा कुठे पण टाकून येते.
हा
माझा माझी पर्स माझ्या लक्षात नाही राहत. तर हे जे माझे फ्रेंड्स आहेत त्यांना तर हे युज टू असेल की अरे हे तर तिकडे पण करून आलीस तू.
ही करूच शकते.
आणि माझा नवरा बघेल तर तो पण म्हणेल की ही इकडे पण चॅलेंज मध्ये पण कसं काय कोण माणूस विसरू शकतं.
हा
ते पण पाचच गोष्टी घ्यायच्या, ठीक होतं. पण मी चप्पल विसरली आणि मग इथे आली आली आणि परत गेली चप्पल आणायला, त्यामुळे तो पाच मिनिटाचा उशीर.
व्हेरी गुड. येस, तर तुला ठीक आहे, बट it's okay.
हा,
तर आपण तुला पाच मिनिट माफ किया.
ओके,
तर झाले shopping?
येस.
किती वस्तू खरेदी केल्या?
मी
चॅलेंजिंग होतं का इकडे दादरमध्ये फिरणं की ओके होतं?
नाही यार, माझ्यासाठी काय चा- लहानपणापासून आम्ही इकडेच shopping करतो, तर मग त्यामुळे असं काही चॅलेंजिंग नव्हतं. पण हा, बार्गेनिंग खूप ठिकाणी असं झालं की अं, ते कमी करायलाच रेडी नव्हते, त्यांचा तो फिक्स रेट होता. पण एका काकांनी मला कॉम्प्लिमेंट म्हणून सिक्स्टी फाय रुपीजचा डिस्काउंट दिला. सो येस, हा, अं,
क्या बात आहे, वा.
इथेच दाखवू मी तुला.
हो हो हो, मला दाखव. ओके, वाव, काहीतरी युनिक आहे, मस्त छान आहे ग हे.
एक एक झालेलं आहे.
हा एक झालंय. याच्यात बऱ्याच काही काही गोष्टी दिसतात. ओ, तीन गोष्टी आहेत यात. टिकली लाल रंगाची, मस्त आहे. आपण एकदम स्वस्त मस्त घेऊन यायचं हा आणि चॅलेंज कम्प्लीट करून टाकायचं.
<laughs>
लाल रंगाच्या बांगड्या आणि रेड नेल पेंट. वा, क्या बात आहे.
येस,
एक, दोन, तीन, चार, चार वस्तू.
चार इकडेच झाल्या.
हा हा, इथे चार वस्तू झालेल्या आहेत.
ठेव ह्याच्यात, ह्याच्यात ठेव.
ओके, हा
हा, आणि ह्यात आहे चप्पल,
पाच, म्हणजे कंप्लीट झालेले आहेत पाच आणि सहा. ओ
कुर्ती आहे आणि अं, हे इयरिंग्ज आहेत.
हा, ओ नाईस. इयरिंग्स पण घेतले का तू?
हो.
म्हणजे जवळजवळ किती झाल्या? चार, पाच, सहा, सात आणि आठ वस्तू घेतले सोनालीने खरेदी केलेल्या आहेत आठ वस्तू एक हजारात. वा, हे बघा कानातले किती सुंदर आहेत, आपण बघू शकतो. छान आहेत कानातले सुद्धा, खूप सुंदर आहेत कानातले पण खूप सुंदर आहेत. वा, मला आवडले तुझी shopping आणि नाईस चॉईस.
<laughs>
हा, खूप सुंदर आहे सगळं, छान असं सिलेक्ट करून घेतलेलं वाटतंय. वा, सो हे सगळं हजार मध्ये आलेलं आहे. ही ओढणी पण खूप सुंदर आहे बघा, ओढणी पण खूप छान आहे.
येस, ओढणी खूप महाग मिळाली.
हो का?
ओढणी खरं तर मला एक्सपेक्टेशन होतं की ओढणी फार फार तर दीडशे रुपयामध्ये देईल तो, पण तीनशे रुपये केलं, साडेतीनशेच तीनशे केलं.
पण तू काही बार्गेनिंग नाही केलंस? मग तिकडे थोडासा इंगा दाखवायचा ना गर्लफ्रेंड वाला थोडा. <laughs> हे बघा, चप्पल पण खूप सुंदर आहे.
मी बार्गेनिंग मध्ये खूप वाईट आहे. माझा नवरा जेव्हा बार्गेनिंग करतो ना तर तेव्हा आता हे टॉप सपोज त्याने मला टू फिफ्टीला टू फिफ्टीला हे टॉप होतं, मला त्याने टू हंड्रेडला दिलं.
हम्म. नाईस.
पण माझा नवरा सुरुवातच दीडशे पासून करतो आणि मग त्याचं होतं की तू शांत बस, तुला त्यातलं काही कळत नाही.
हम्म.
आणि त्यामुळे बार्गेनिंग करताना मी शांतच बसते, कारण माझं बार्गेनिंग म्हणजे जिथे लोक तीनशे दोनशे रुपये कमी करतात तिकडे मी पन्नास रुपये कमी करा प्लीज असं वगैरे भांडते.
<laughs>
बार्गेनिंग मी खूप वाईट आहे या बाबतीत.
नाही जमत तुला म्हणजे बार्गेनिंग, पण ठीक आहे, it's okay, मजा आली.
नाही.
तरी तू हजार रुपयामध्ये आठ वस्तू आणलेल्या आहेस. आठ वस्तू म्हणजे काय सोपी गोष्ट नाहीये ही दादर सारख्या ठिकाणी.
येस.
एक नंबर.
<laughs>
सो मजा आली तुझ्यासोबत हा सेगमेंट शूट करताना आणि ह्या आठ वस्तू खरेदी करून आण- आणलेल्या आहेत.
खूप.
सो ह्या सगळ्या वस्तू ठेव, मस्तपैकी एन्जॉय कर आणि नवरात्री खूप मस्त घालव.
Thank you.
तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
वेळात वेळ काढून लोकमत सखीसाठी इथे आलीस त्यासाठी खरंच thank you आणि तुला तुझ्या पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी शुभेच्छा.
<laughs> Thank you.
लवकरच आम्हाला मोठ्या पडद्यावर बघायला सुद्धा खूप आवडेल तुला Sonali.
Yes yes नक्कीच.
आणि thank you so much आणि ऑल the best. तुला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. तुला भेटून खूप छान वाटलं आणि thank you so much यासाठी.
Yes, thank you so much. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा शुभेच्छा.
खूप शुभेच्छा आहेत.